अगो बाय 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 काय सुरू आहे
आपला वाघ आलाय गे आपला वाघ
हा मी बघ किती मोठे डबे घेऊन आले
आणि बघा आम्ही काय केलंय माझ्या वाघाला एवढी पार्टी
आयो लालू आलू
काय आहे रे शिव?
Aduh,
आलू आलू
कुणा कुणाला द्यायचंय तेवढं
खाऊन एक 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 तर बघू दे ना एक गेले ह्याला ना त्याला न घाल कुत्र्याला
वाघा ती तुझी मम्मी किर वाघा अजून करायचंय जाणार बाहेर फुफुट्या नाही प्लेटीत देते प्लेटीत आणि इकडं आणि इथं काढायचंय ना त्याच्यात ते काढायचंय ना हे अं, घरात गेले बाहेर मोबाईल आणाय तुझा फोन आल्यावर आणि हे जरा जास्त भाजलं
बाहेर नसतंय बाहेर नाही इथं. हम्म? हा हम्म.
हो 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 साखर बी कमी आहे बाई आणि तूप आहे नुसतं.
जरा कमी टाकलाय ना हम्म हम्म तूप आहे लय मऊ झाले ते ग असेच थांब रे अरे व्हिडिओ काढाय सुरू आहे म्हणून टेस्ट करायला असेच फुटायले ते हो, लईच मऊ झाले ते
तूप आणि दूध. मग मग तूप आहे ना ते. पण थोडे अं, मनाने गळायला लागली ते. मग तुपातले नुसते साखर कमी तू म्हणली म्हणून
हम्म बरे लय गोड काय करायचं तो
मला नाही ना मला जास्त जास्त गोड लागतं माझा वाघाने पप्पी दिली का मग आ, हटायचं नाही त्याला आता तुटते ना ते आधी चिरगळायला लागलीत मनाने
आ? हम्म लय भारी झाले ते खात खाऊन तर बघ की तू
मग कसे झाले ते सांग रे वाघा
तुझ्यासाठी केले तू शाळेत चालला म्हणून आज आलाय शाळेतून दिवा लावून रडून पडून
डब्याला खाल्ले खाल्ले गरम असन कसे झाले तो वाघा माझ्या वाघाला विचारणार आहे मी अगं, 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 अगं. अंदर या साईडचा अंदर येऊ कसे झाले ताई सांग की तरी कसे झाले ती वाघा
Mama, mama.
तो की तुझा गेलास नुसतं हाना माझी हुरसुला सकाळपासून तुला देणार नाही मी खाणार आहे सगळं मी खाणार आहे.
आणि खाणं न करणं रिकामं गाणं पप्पी तुझ्या तुझ्यासाठी केलंय मी पप्पी पाणी काय करावं गे काय करावं
तो शाळेत चालला म्हणून केलेत
अन मग माझा बाबा शाळा जाणार आहे मग एवढी एवढी घेऊन जाणार आहे बघ किती भारी झाली बघ.
कसं येत रे काका
एवढीच थोडीशी खी झाली बघ तुझा फोन वाजायला लागला चार्जिंगला होता.
तिकडं बघ.
कसले
Mama.
अजय माझा वाघ तू कुणाचा आहे आणि तिने हाणलं का फटका फटका
Mama. Shiva, Shiva.
अन प- तिकडं ठू गिलास गिलास ठू पुन्हा प्यायला अं, तू कुणाचा आहे आता सांग दिदूचा नाही ना मम्मीचा
Mama. Mimi, Mama.
अं, हाणलं का तिने तुला
Mama, Mama, Mimi.
दोघीच मम्मा मिमीचा बरं जाऊन दे मम्मीने हाणलं का
Mimi, Mama, Mimi. Ma.
छान झालंय का ते सांग
कुणाला कपडे आणले म्या
तुला कपडे आणले शाळाचे बया आता रोज शाळा जायचं हा?
Oh. Oh.
आज अजून काय करायचं मला सांग तुला काही बी खायला डब्याला न्यायला मग शाळा जायचं हा
काय ना दिवे लागत बसवतोय बापापाशी
Mama, चाकू.
हो चाकू सापडत नव्हता तिथं होता आडूला चाकू
चाकू ना.
हम्म.
पप्पी द्यायची राहिली का पण?
खा की मग लय म्हणजे शिपा शिपा करीत होता.
काय नाही त्याला गोड आवडत नाही तरी गोड नाही ते.
हम्म.
त्याला तसले जिरे ते टाकून तिखटातले करूया किती शिवावर
पडची नाही पडची.
तो हटून हटून मोडून टाकीन ते सगळे.